सह्याद्रीनगर परिसरातील मंगळवार बाजार इथं सराईत गुन्हेगार मुबारक उर्फ फुलवा उर्फ हकीक उल्ला हसीउल्ला शाह वयवर्ष 37 याचा खून पूर्वीचा वाद व वर्चस्ववादातून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या खून प्रकरणी संजयनगर पोलिसांनी 5 तासात चौघांना अटक केली. यात एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. अन्य दोघे संशयित पसार आहेत. तुषार संजय झिंगरुटे वयवर्ष 24 राहणार भाग्योदय सोसायटी चैतन्य नगर पेट्रोल पंपाजवळ. श्रीकांत दुर्योधन ढगे वयवर्ष 21 राहणार अयोध्यानगर सटाले मळा सांगली. तन्वीर हरुण जमादार वयवर्ष 23 राहणार दडगे प्लॉट चैतन्य नगर अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. खुनातील संजय गडदे व अहमद नगारजी हे दोघे पसार झाले असून त्यांच्या शोधासाठी संजय नगर पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. फुलवा शाह हा सराईत गुन्हेगार होता. तो भंगार व्यावसायिक होता. सोमवारी दुपारी 4च्या सुमारास तो व त्याचा मित्र अझरुद्दीन हे सह्याद्री नगर इथं आले होते. तेथील रिक्षा थांब्याजवळ तो बाकावर बसला होता. त्यावेळी संशयित 6 जण दुचाकीवरून तिथं आले. तुषार झिंगरुटे याच्याशी काही दिवसांपूर्वी फुलवा व त्याच्या साथीदाराचा वाद झाला होता. या रागातून संशयितांनी धारदार हत्यारानं त्याच्यावर हल्ला केला. हल्ल्यानंतर फुलवा हा तेथून रेल्वे स्टेशनच्या बाजूला पळत सुटला. एका प्रार्थना स्थळासमोर त्याला गाठून संशयितांनी धारदार शस्त्र व दगडानं ठेचून त्याचा खून केला. त्यानंतर संशयित पसार झाले होते. खुनाच्या घटनेनंतर संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक किरण स्वामी व पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले होते. परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली असता संशयितांची नावं निष्पन्न झाली. संशयितांच्या शोधासाठी तत्काळ पथके रवाना करण्यात आली. संशयित तुषार झिंजरुटे व श्रीकांत ढगे हे मिरज रेल्वे स्थानक परिसरात असल्याची माहिती अंमलदार कपिल साळुंखे व संतोष पुजारी यांना मिळाली. तिथं पोलीस पथकानं तातडीनं छापा टाकत दोघांना ताब्यात घेतलं. तिसरा संशयित तन्वीर जमादार हा कसबे डिग्रज तालुका मिरज येथील स्मशानभूमीजवळ असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला ताब्यात घेतले. त्याच्यासोबत एका अल्पवयीन मुलासही ताब्यात घेण्यात आलंय. तुषारसोबत झालेल्या भांडणाच्या रागातूनच काटा काढण्याची कबुली संशयितांनी दिली आहे. कारवाईत उपअधीक्षक विमला एम, निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक किरण स्वामी, कपिल साळुंखे, संतोष पुजारी, दीपक गायकवाड, आसिफ संधी, शरद वंजारी, अशोक लोहार, सूरज सदामते, अनिकेत शेटे, ऋषिकेश खोचगे, हनुमंत कांबळे, सुशांत लोंढे, सूरज मुजावर यांचा सहभाग होता.